एक सरदार होता आणि त्या सरदाराच्या मुलाचं नाव हे रहिमतुल्ला होतं आणि त्या नावावरून त्यांनी ते आपल्या रघुनाथपूरचं नाव बदललं तर आज आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटना असतील हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून या रघुनाथपूर शहरातील सर्व छत्रपतींचे शिलेदार तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटनेचे सर्व प्रमुख यांनी या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना निवेदन दिलं या की ह्या गावाचं नाव रहमतपूर बदलून रघुनाथपूर व्हावं अशी सर्व हिंदुत्ववादी संघटनेची मागणी होती ती आज आम्ही निवेदन दिलं आणि मला असं वाटतं की बावनकुळे साहेबांच्या बोलण्यातून की लवकरात लवकर या लवकर लवकर गावाचं नाव बदललं जाईल परंतु जर वेळ होत असेल तर आम्ही असा पण इशारा दिला की वेळ झाला तर ह्या शहरामध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी म्हणजे पाच पंचवीस हजार हिंदुत्ववादी कार्यकर्ते घेऊन आम्ही मोठा महामोर्चा या शहरामध्ये आम्ही काढणार आहे अशी पण आम्ही त्यांना बोलणं केलेलं आहे तर ते म्हणले ती काढण्याची वेळ तुम्हाला येणार नाही त्याच्या आतच आम्ही ह्या शहराचं नाव बदलू ठीक आहे परंतु ज्या वेळेला बदललं जाईल त्यावेळेला जा खऱ्या अर्थानं ह्या शहराबरोबर पंचकृषीतील सर्व नागरिक आनंद उत्सव साजरा करतील असं आम्हाला सर्व हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना वाटत प्रहमतपूरचं रघुनाथपूर व्हावं वि आपण औरंगाबादचं सभागिनगर केलं रहिवाद तर अहिला नगर केलं आता मी आज शब्द येतो की आजच मी माननीय मुख्यमंत्री मोदयाचे बोलेल आणि रहिमतपूरला रघुनाथपूर कसं करता येईल याकरता खूप